सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या कथेचे 25 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी अंजली वेदच्या बाथरूममध्ये आंघोळीसाठी गेली आणि तिनं आज निरखून त्याचं बाथरूम पाहिलं. बापरे, खूप मोठं बाथरूम होतं त्याचं, म्हणजे अगदी एका मोठ्या रूम इतकं. तिथंच बाथटब होता, मोठा आरसा होता, कपडे चेंज करण्यासाठी ड्राय एरियासुद्धा होता आणि तिथली स्वच्छता तर खूपच वाखाणण्याजोगी होती आणि खूपच सुगंध येत होता बाथरूममधून. असं वाटत नव्हतं की ते बाथरूम आहे. वेदराजे तर अगदी राजकुमारसारखे राहत होते आणि त्यांचे हे शौक आणि इतकं हाय प्रोफाईल राहणीमान यावर किती खर्च होत असेल याचा अंदाज अंजलीला आला. एका मध्यमवर्गीय कुटुंबाचा महिन्याचा खर्च भागेल इतका खर्च फक्त त्याच्या सेंट आणि परफ्यूमवर व्हायचा. मग त्याचे कपडे, शूज, गॉगल सगळं सगळं अगदी ब्रँडेड असायचं. त्यामुळे त्याचा खर्च तर विचारात न घेतलेलाच बरा. आणि कंपनीत काम करण्याचा पगार घेतला असता तर खरंच त्याचा खर्च भागवण्यासाठी पगाराची रक्कम 5 दिवसही पुरली नसती. आणि या हाय प्रोफाईल लाईफस्टाईलची त्याला सवय झाली होती आणि म्हणूनच त्याने शहाण्यासारखं वागून पगार घेतला नाही. आता अंजली त्याच्या बाथरूममध्ये पहिल्यांदाच गेली होती, त्यामुळे तिला तिथली नळांची सिस्टीम माहीत नव्हती. आता काय करू हा तिनं विचार केला. आंघोळ करावी म्हटलं बकेट घेऊन तर त्याच्या बाथरूममध्ये बकेट मगसुद्धा नव्हता, कारण तो तर शॉवरने आंघोळ करायचा. आणि अंजली तिथंच विचार करायला लागली. इतक्यात तो सुद्धा उठला. सकाळी लवकर उठायची त्यालाही चांगली सवय होती. जास्तीत जास्त 6:30पर्यंत झोपायचा तो, पण त्यानंतर झोपत नसे. मग त्यानं बघितलं तर अंजली तिच्या जागेवर नव्हती. तिने तिचं अंथरूण पांघरूण गोळा करून ठेवलं होतं. मग त्याला काय माहीत की अंजली आज त्याच्या बाथरूममध्ये गेली असेल. त्याला वाटलं ती उठून सुशीला देवींच्या बाथरूममध्ये गेली असेल, म्हणून तो पुन्हा झोपेतच उठून बाथरूममध्ये गेला आणि बाथरूममध्ये असलेली अंजली तिला काहीच माहीत नाही म्हणून पुन्हा सुशीला देवींच्या बाथरूममध्ये जायला निघाली आणि अंजली बाहेर आली आणि त्याचवेळी बाथरूमच्या दरवाजातच दोघांची खूप जोरात धडक झाली आणि डोक्याला डोकं लागून अंजली खाली पडली आणि वेद तिच्या अंगावर पडला आणि तिनं घाबरून जोरात तिचे डोळे घट्ट मिटून घेतले आणि वेद तिच्या चेहऱ्याकडे एकटक पाहत होता. तिच्या धनुष्यबाणासारख्या आकाराच्या कोरलेल्या भुवया, नाजूक ओठ, निमुळती हनुवटी त्यानं बघितली आणि त्याला पटकन उठायचं भान राहिलं नाही.
आणि तो इतक्या जवळ होता तिच्या, त्यामुळे अंजली घाबरली होती, संकोचली होती. इतक्यात वेदचा फोन वाजला आणि दोघे भानावर आले. मग तो उठून उभा राहिला, पण त्यानं तिला उठायला मदत केली नाही. मग ती सुद्धा उठून उभा राहिली आणि त्याला म्हणाली, तुम्हाला लागलं तर नाही ना? पण वेदने तिच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं आणि म्हणाला, तू इथं काय करत आहे? मग ती म्हणाली, ते मी आंघोळ करायला आले होते, पण मला काही समजत नव्हतं की काय करू. मग वेदला तिची अडचण समजली आणि तो गुपचूप गेला आणि तिला नळ सुरू करून दिला आणि पुन्हा बाहेर येताना तिला म्हणाला, पटकन आंघोळ कर, मला आवरायचं आहे. आता तिला तर वाटलं होतं की तो ओरडेल की काय त्याच्या बाथरूममध्ये आली म्हणून, पण तो काहीच नाही म्हणाला आणि ती आंघोळीला गेली. आणि वेदने फोन बघितला तर सकाळी सकाळी वेदाचा फोन होता. त्या बांगड्यांची आठवण करून द्यायलाच तिने फोन केला असणार असं त्याला वाटलं आणि त्यानं फोन उचलला तर त्याचा अंदाज खरा निघाला. आणि वेदा म्हणाली, वेद, तू त्या बांगड्या ताब्यात घेतल्यास का? वेद म्हणाला, नाही अगं. आणि तो पुढे काही बोलणार त्याआधीच वेदा म्हणाली, नाही म्हणजे त्या नक्कीच अंजलीने लंपास केल्या असतील. वेद, मी तुला कालच म्हणाले होते ना त्या बांगड्या तुझ्या ताब्यात घे. आता तू एक काम कर, तिची बॅग, तिचं कपाट चेक कर, नक्कीच तुला सापडतील. अरे चोर आहे ती एक नंबरची आणि मला त्या बांगड्या हव्या आहेत म्हणजे हव्या आहेत, समजलं? वेदने आता डोक्यालाच हात लावला. तिला कसं सांगावं हे त्याला कळेना आणि तो म्हणाला, वेदा, तुला तुझ्या बांगड्या मिळाल्या म्हणजे बास ना. ती म्हणाली, म्हणजे आहेत ना त्या बँगल्स? वेद थोडा गप्प झाला. त्या बांगड्या अंजलीला कशा मागाव्या हे त्याला समजत नव्हतं. एकतर तो तिला बायको मानत नव्हता, तिच्याशी व्यवस्थित बोलतही नव्हता, मग कोणत्या हक्कानं तो तिला हे मागणार होता हे त्याला समजेना. हे आजोबा पण ना, त्यांना काय गरज होती माझे खर्च बंद करायची? किती लाचार होऊन गेलो आहे मी. यांच्यामुळे आज मी इतका ट्रबलमध्ये सापडलो आहे. आणि ही वेदासुद्धा हट्ट धरूनच बसली आहे. थांबली असती अजून थोडे दिवस तर काय झालं असतं, असा तो विचार करत होता. आणि वेदा म्हणाली, वेद, मी काय म्हणते तू ऐकतोस ना? वेद भानावर आला आणि म्हणाला, हो हो ऐकतोय मी. वेदा म्हणाली, मग लवकर घेऊन ये माझ्या बँगल, मी तुझी वाट बघते आणि बँगल मिळाले की आज हॉटेल बुक केलं तरी चालेल, असं म्हणून फोन ठेवला. आणि आता हे ऐकून वेदला फार आनंद झाला होता, कारण खूप दिवस झालं तो आणि वेदा एकत्र आले नव्हते. तो तिची कंपनी खूप मिस करत होता. पण कसं हॉटेल बुक करणार, कारण त्यासाठी जी अमाऊंट हवी होती ती तर मिळणार नव्हती. मग तो तिच्याशी फोनवर बोलत होता आणि इतक्यात अंजली आंघोळ करून बाहेर आली आणि त्याची नजर तिच्यावर गेली. केस धुतलेली, नुकतीच नितळ स्वच्छ न्हावून आलेली अंजली खूप सुंदर दिसत होती. तिचे लांब सडक केस तिच्या पाठीवर रुळत होते आणि ती एखाद्या गंधर्व कन्यासारखी दिसत होती. तिनं कसलाही मेकअप केलेला नव्हता तरी ती फारच आकर्षक आणि सुंदर दिसत होती.
आणि आजपर्यंत तरी इतकं सुंदर कोणी आपण बघितलंच नाही, तेही विना मेकअप, असं वेदला वाटलं. आणि वेद तिच्याकडे टक लावून पाहत होता. मग अंजली वेद जवळ आली, तरीही त्याची नजर तिच्यावरून हटत नव्हती. ती त्याच्यापासून पुढे हळूच कपाटाजवळ गेली. कपाटातून त्या बांगड्या घेतल्या. पुन्हा वेद जवळ आली आणि त्याला म्हणाली, अहो हे घ्या. वेद तसाच तिच्याकडे एकटक स्तब्ध होऊन पाहत होता. आणि अंजली पुन्हा म्हणाली, अहो घ्या ना, असं काय बघताय? आणि वेद तिच्या आवाजाने तंद्रीतून बाहेर आला आणि म्हणाला, हां, काय काय म्हणालीस? अंजली त्या बांगड्यांच्या बॉक्सकडे इशारा करून म्हणाली, हे घ्या, त्यासाठीच फोन होता ना तिचा, मी सगळं ऐकलंय. वेदने आता गुपचूप तो बॉक्स घेतला आणि खाली बघायला लागला. त्याला तर कळत नव्हतंच की कोणी इतकं समजूतदार कसं असू शकतं. एकीकडे ती वेदा किती हट्ट करते आणि दुसरीकडे ही अंजली इतकी समजूतदार की तिच्या हक्काचं सगळं तिला द्यायला तयार आहे. तसं बघितलं तर पहिल्यापासूनच तिनं खूप समजूतदारपणा दाखवला होता. अगदी तिच्यावर बलात्कार झाला आणि त्यानं तिची माफी मागितली तरी तिने त्याला माफ केलं होतं. मग वेदने जास्त विचार न करता त्या बांगड्या घेतल्या आणि वेदाला दिल्या आणि तिला म्हणाला, वेदा, तुला दुसरं हॉटेल चालेल का? 2 स्टार, 3 स्टार? आणि वेदा म्हणाली, नाही वेद, आपण त्याच हॉटेलमध्ये जायचं, दुसऱ्या कुठल्याही भंगार हॉटेलमध्ये नाही. तुला माहीत आहे ना आपलं स्टेटस काय आहे, माझं स्टेटस काय आहे? मी तुला त्या अंजली इतकी चीप वाटले का कुठल्याही हॉटेलमध्ये जायला? आणि तुला काय पैशांची कमी आहे तेव्हा? तुझी कंपनी आहे ना, मग इतका कंजूसी का करतोस? आणि वेद आता गप्पच बसला. त्याला सांगता आलं नाही की त्याचे खर्च बंद करण्यात आले आहेत, कारण जर असं सांगितलं तर वेदा कदाचित काय म्हणेल किंवा ती मला समजून घेईल का असा विचार त्यानं केला. आणि त्याला ठाम विश्वास वाटला की नक्कीच ती मला समजून घेईल. जर अंजली परकी असून मला समजून घेते तर वेदा तर माझ्यावर प्रेम करते आणि मी तिच्यावर प्रेम करतो. तिला माझं प्रेम खूप महत्त्वाचं आहे, मग ती मला नक्की समजून घेईल असं त्याला वाटलं. मग तो आवडत नसलं तरी तिला म्हणाला, वेदा, इथून पुढे तुला भेटण्यासाठी मी तुझ्या घरी येत राहीन आणि आपण दोघं इथेच भेटूया. आणि हे ऐकून शलाका लगेच म्हणाली, नाही नाही, इथे कशाला? वेदा म्हणाली, मम्मी काय हरकत आहे, वेद तू ये घरी, आपण इथेच भेटू. पण शलाका नकोच म्हणाली, कारण वेद इथे आला तर तिच्या भानगडी ओपन होणार होत्या.
अशी तिला भीती वाटली. मग ती वेदला म्हणाली, वेद, अरे तुझ्या स्टेटसला शोभेल असेच तुम्ही राहिलं पाहिजे ना, आणि इथे तू असा आला तर लोक काय म्हणतील? आणि वेदला आता आठवलं की त्या दिवशी जो माणूस त्याला इथे दिसला तो मिस्टर कपाडिया म्हणजे वेदांचे अंकल होते, ज्याच्यासोबत त्याची काल मीटिंग झाली. आणि वेद म्हणाला, मम्मी, मिस्टर कपाडियांना तुम्ही ओळखता का? आणि शलाका थोडी हादरली आणि म्हणाली, कोण मिस्टर कपाडिया? वेद म्हणाला, अहो वेदाचे अंकल, त्यांच्या कंपनीला माझी कंपनी स्पॉन्सर करत आहे. आणि शलाका म्हणाली, अच्छा अच्छा, असं म्हणून तिने विषय टाळला. मग आज तर वेद वेदाकडे जाऊ शकत नव्हता, म्हणून संध्याकाळी लवकरच घरी आला. तर सगळेच आजोबांच्या रूममध्ये बसून खूप हसत होते आणि सगळ्यांचा आवाज ऐकून वेद तिकडे गेला तर सगळे छान गप्पा मारत होते. आजोबांच्या एका बाजूला सुशीला बसली होती तर दुसऱ्या बाजूला वेदांतिका बसली होती. तर अंजली आजोबांचे पाय चेपत होती आणि सगळ्यांच्या गप्पा सुरू होत्या. ती एकदम परफेक्ट फॅमिली होती आणि फक्त कमी होती ती फक्त वेदची. ते सगळे का हसत आहेत असं वाटून वेद तिथे आणखीन पुढे गेला आणि रूमच्या बाहेरच उभा राहिला. तर ते सगळे ध्रुवला हसत होते, कारण ध्रुवने वेदची ॲक्शन केली होती आणि म्हणत होता, आजोबा मी तुम्हाला सांगतोय, ही मुलगी माझी कोणीही लागत नाही, फक्त तुमच्या आग्रहाखातर मी तिच्याशी लग्न केलं आहे, असं ध्रुव म्हणत होता आणि सगळे त्याला हसत होते. छोटा ध्रुव चिडक्या वेदची अगदी तंतोतंत ॲक्शन करत होता. घास भरवताना अंजलीच्या नामकरण विधीच्या वेळी डायनिंग टेबलवर जसे जसे वेदने नखरे केले होते तसे सगळे नखरे छोटा ध्रुव करून दाखवत होता आणि सगळे त्याला हसत होते. आणि सुशीला देवी म्हणाल्या, आता इथे वेद असता तर किती छान झालं असतं ना, आपलं कुटुंब पूर्ण झालं असतं. दादासाहेब म्हणाले, पण त्याला तर इथे काहीच इंटरेस्ट नाही, आपले बाळराजे फिरत असतील त्यांच्या पाखराच्या मागे, दुसरं काय काम आहे, ऑफिस सुटल्यावर जातो म्हणून तर ठीक, नाहीतर ऑफिसची वाट लावून टाकली असती त्या मुलीच्या नादी लागून. इतकी सोन्यासारखी सुशील गुणी बायको सोडायची आणि भिकेचे डोहाळे लागल्यासारखं बाहेर भटकायचं. अंजली आता गप्प बसली आणि दादासाहेब म्हणाले, अंजली बेटा बास कर, आता किती वेळ झालं पाय चेपतेस. अंजली हसून म्हणाली, तुमची झोप लागेपर्यंत, आता तुम्ही शांत बसा बरं, मला माझं काम करू द्या. आणि तिला इतकी घरातल्यांसोबत मिसळलेली पाहून वेद विचार करत होता की ही इतक्या कमी वेळात कशी मिसळून गेली घरच्यांसोबत, अगदी वर्षानुवर्षांची ओळख असल्यासारखं. पाठीमागून आली आणि सगळ्यांची लाडकीसुद्धा झाली आणि मी मात्र सख्खा असून परका होत चाललो आहे. आणि या सगळ्यांना वेदासोबत काय प्रॉब्लेम होता काय माहीत.
आणि वेदांतिका म्हणाली, अंजली, वेद तुला त्रास देत नाही ना गं? तुझा अपमान करत नाही ना तो? आणि आता वेद आणखीन कान देऊन ऐकायला लागला की अंजली आता नक्कीच त्याची चहाडी करेल असं त्याला वाटलं. माझी चहाडी करायची आणि स्वतः त्यांच्या जवळ जायचं आणि सहानुभूती मिळवून सगळी संपत्ती घ्यायची. मग अंजली हसून म्हणाली, नाही, कोण म्हणाल असं की ते माझा अपमान करतात? वेदांतिका म्हणाली, अंजली खोटं बोलू नकोस, आमच्यासमोर तर वेद तुझ्याशी कधीच नीट बोलत नाही, सतत टोमणे मारत असतो. आणि अंजली म्हणाली, ताई अहो ते फक्त तुमच्यासमोर माझ्याशी तसं तिरसट वागतात, पण बेडरूममध्ये छान बोलतात आणि सगळं समजावून सुद्धा सांगतात. सुशीला देवी निराश होऊन म्हणाल्या, काय समजावून सांगतो कुणास ठाऊक, स्वतः बेडवर झोपतो आणि तुला खाली झोपवतो. अंजली म्हणाली, आई अहो माझी काहीच हरकत नाही, मी ठरवलं आहे ना की त्यांना वेळ द्यायचा, तर घेऊ दे त्यांना त्यांचा वेळ. आणि मी सांगितलं ना तुम्हाला आजोबा की त्यांचं प्रेम आहे, याचा अर्थ तिच्यात काहीतरी चांगले गुण असतील, त्याशिवाय ते तिच्यावर प्रेम करणार नाहीत. आणि आजोबा म्हणाला, माहीत नाही, पण मी एकदाच तिला पाहिलं आणि मला ती आवडली नाही. तिचा तो काळा तीळ आणि तिचे ते डोळे माझ्या मस्तकात गेले. आणि वेदांतिका म्हणाली, आजोबा नक्कीच काहीतरी कनेक्शन आहे त्या डोळ्यांचं आणि त्या तिळाचं, म्हणून तुम्ही वेदाला पसंत करत नाही ना? आजोबा काय आहे ते कनेक्शन, आम्हाला सांगा ना. मग दादासाहेब म्हणाले, हो असेल कनेक्शन, पण त्या कटू आठवणी आता मला काढायच्या नाहीत. ते सगळं आठवलं की मला माझ्या सुशीलाचे हाल आठवतात. अशाच एका काळा तीळ आणि डोळ्याच्या मुलीमुळे माझा विश्वास वाहवत गेला होता आणि सुशीलाचे हाल झाले होते. आणि मला पुन्हा तिचे डोळे आणि तीळ बघून चीड आली आणि ते सगळं आठवलं. आणि आता हे ऐकून वेदला काही समजत नव्हतं की आजोबा नेमकं काय म्हणत आहेत. त्यांनी फक्त डोळे आणि तीळ बघून वेदाला नापसंत करावं हे थोडं त्याला विचित्रच वाटलं. मग तो आणखीन लक्ष देऊन ऐकायला लागला. आणि आजोबा म्हणाले, आणि तसेच हाल आणि तोच त्रास अंजलीला सुद्धा भोगावा लागतो. बघितलं का प्रमिला, पंडितजी म्हणाले होते ना की ती मुलगी आपल्या घरासाठी अशुभ आहे, तेच खरं ठरत आहे. आणि त्या मुलीला या घरापासून दूर ठेवण्याचा माझा निर्णय योग्यच आहे. आणि मग प्रमिला देवी म्हणाले, अहो पण पंडितजी काय म्हणाले ते आठवतं का? अंजली वेदच्या आयुष्यात आली की वेदचं भलं होईल, ती त्याचं रक्षा कवच आहे. आणि याची प्रचिती आपल्याला मंदिरातच आली. तिने वेदचा सापापासून प्राण वाचवला आणि सगळं संकट स्वतःवर घेतलं. आणि आपोआप तो निम्मा धागा अंजलीच्या हातात बांधला आणि त्या विभूतीमध्ये अ अक्षर उमटलं होतं, माहीत आहे ना? आता हे वेदांतिकानं ऐकलं आणि अंजलीने सुद्धा आणि वेदने सुद्धा ऐकलं आणि तिघांनाही यावर विश्वास बसत नव्हता. हे असं असतं का?
अंजली म्हणाली, हे सगळं खरं आहे का? सुशीला देवी म्हणाल्या, हो अगं, म्हणून तर आम्ही वेद आणि तुझ्या लग्नाचा हट्ट पकडला. आणि हे ऐकून वेदला आश्चर्याचा धक्का बसला, पण त्याचा असल्या गोष्टींवर विश्वास नाही. या सगळ्या मनगडंत कहाण्या असतात असं त्याला वाटायचं. आणि वेद मनात म्हणाला, सापापासून माझं रक्षण काय केलं आणि ही तर सगळ्यांच्या नजरेत देवी झाली आणि माझ्या वेदाला यांनी विलन करून टाकलं. नुसता फालतूपणा करतात आणि भंकस गोष्टीवर विश्वास ठेवतात. कदाचित मी हे लग्न ॲक्सेप्ट करावं म्हणून यांची रचलेली ही story असेल. नॉनसेन्स, असं म्हणून तो रूममध्ये गेला. मग दुसऱ्या दिवशी वेदांतिका म्हणाली, वेद आज तुला सुट्टी आहे ना, मग चल ना, मला शॉपिंग करायची आहे आणि अंजली तू सुद्धा चल. अंजली वेदकडे बघून म्हणाली, ताई अहो मी नको, कशाला, तुम्ही जा. आणि ध्रुव म्हणाला, नाही देवी, तू सुद्धा मला हवी आहेस. आणि अंजलीनं वेदकडे बघितलं तर तो काहीच बोलत नव्हता. मग वेद गुपचूप गाडीत बसला आणि हॉर्न देऊन म्हणाला, ताई आता चला सगळ्यांनी, नाहीतर ध्रुव रडत बसेल. मग वेदांतिकानं अंजलीला खुणवलं आणि हसून म्हणाली, आता चल पटकन, नाहीतर ध्रुव रडेल. मग अंजली मागच्या सीटवर बसली. वेद सगळ्यांना घेऊन गेला. एका मोठ्या मॉलमध्ये सगळेजण गेले. सगळे जाताना लिफ्टमधून वर गेले. भरपूर खरेदी केली. वेदांतिका म्हणाली, अंजली तुझ्यासाठी सुद्धा तू ड्रेस खरेदी कर. अंजली म्हणाली, नको ताई, माझ्याकडे भरपूर कपडे आहेत. तरीही वेदांतिका म्हणाली, असं नाही चालणार, तू हा ड्रेस घे. वेद, हा ड्रेस कसा वाटतो अंजलीसाठी, असं म्हणून तिने एक ड्रेस दाखवला. आणि वेदने जे मोबाईलमध्ये डोकं घातलं ते वर काढलंच नाही. वेदाची खरेदी करताना मात्र त्याला भरपूर उत्साह असायचा, पण आता त्याचा सगळा उत्साह ओसरला होता. आणि अंजली म्हणाली, खरंच राहू दे ताई, खरंच नको मला. आणि ध्रुव म्हणाला, चालेल मॉम, देवीसाठी हाच ड्रेस घे. मग अंजलीने त्याच्यावरती प्राईस बघितली तर 16,000 रुपयांचा तो ड्रेस होता. आणि मग तर अंजली नको नकोच म्हणायला लागली. ताई इतके महाग कपडे मला सवय नाही घालण्याची, असं अंजली म्हणाली. आणि वेद पुन्हा उपरोधिकपणे हसला, पण काही नाही बोलला. पण त्याच्या हसण्यावरून अंजली आणि वेदांतिकाला कळलं की त्याला काय म्हणायचं होतं. नेहमीसारखं हेच की अंजलीची लायकी नाही इतके महागडे कपडे घालण्याची. आणि वेदांतिका म्हणाली, ते काही नाही, आता तर तू हा ड्रेस घ्यायचा. आणि ती तिची पर्स चेक करायला गेली आणि तिच्या लक्षात आलं की तिचा मोबाईल गाडीतच राहिला. मग ती वेदला म्हणाली, वेद जा, माझा मोबाईल घेऊन ये. आणि वेद म्हणाला ओके. आणि तो खाली निघाला आणि लिफ्टकडे वळला. आणि अंजली म्हणाली, अहो तुम्ही लिफ्टमधून नका ना जाऊ, पायऱ्यांवरून जा. वेद म्हणाला, काय हरकत आहे, आता तर लिफ्टमधूनच आलो ना आपण, आणि मी इतके 5 मजले उतरून जायचं का खाली, तुला काही कळतं का तू काय बोलत आहेस ते, असं म्हणून तो पुन्हा लिफ्टने निघाला. तसं अंजलीने आता त्याचा हातच पकडला आणि म्हणाली, अहो ऐका ना, तुम्ही नका ना लिफ्टने जाऊ, नाहीतर मी जाते, द्या मला गाडीची चावी. आता वेद आणखीनच भडकला आणि म्हणाला, आता तू मला शहाणपणा शिकवशील का?
आता तर मी लिफ्टने जाणार म्हणजे जाणार असा तो हट्ट करायला लागला. मग अंजली म्हणाली, मग 2 मिनटं थांबा आणि 2 मिनिटांनी जा. तसा वेद चकित होऊन म्हणाला, ए तू जास्त बोलू नकोस हा माझ्यासमोर. सगळ्यांनी तुझंच ऐकायचं का? असा फतवा काढला आहे की काय दादासाहेब जहागीरदारांनी? 2 मिनिटांनी काय फरक पडणार आहे? सोड मला, मी आत्ता निघालो. तसा अंजलीने आता पुन्हा एकदा त्याचा हात पकडला आणि त्याला तिचा फार राग आला. तोपर्यंत लिफ्टमध्ये दुसरीच 2 माणसं चढली आणि लिफ्ट गेलीसुद्धा आणि त्याला तिचा खूप राग आला आणि तो म्हणाला, नॉनसेन्स, मूर्ख कुठली, आता ती लिफ्ट वर येईपर्यंत मी वाट बघत बसायची का? अंजली आता फक्त खाली मान घालून ऐकत होती आणि म्हणाली, सॉरी. वेद चिडून म्हणाला, तुझ्या सॉरीचं आता मी काय करू? लिफ्ट तर गेली निघून आणि व्हायचा तो वेळ झालाच. मग वेदांतिका तिथे आली आणि म्हणाली, वेद अजून तू गेला नाहीस का? अरे जा ना पटकन. आणि वेद चिडून म्हणाला, ताई मी हिला बोलतो म्हणून तुम्हाला राग येतो ना माझा? तर बघ या मूर्ख मुलीने मला थांबवून ठेवलं आहे आत्तापर्यंत. वेदांतिका म्हणाली, अंजली अगं असं का केलंस तू? आणि आता अंजलीला काय सांगावं ते समजत नव्हतं, ती गप्प बसली. आणि वेद पुन्हा म्हणाला, काही सांगण्यासारखं असेल तर सांगेल ना ती. आईला आजोबांना उगीच स्वतःच्या गोड गोड बोलण्यात घेत असते ही मुलगी, पण लक्षात ठेव मी तुझ्या बोलण्याला भुलणार नाही. तो असं म्हणाला आणि इतक्यात खूप मोठा आवाज आला आणि सगळीकडे अचानक पळापळ सुरू झाली. कोणाला काहीच कळेना की नक्की झालंय काय. आणि तिथूनच त्या मॉलमधला एक कर्मचारी खूप घाबरत पळत होता आणि वेदने त्याला अडवलं आणि म्हणाला, काय झालं? इतका मोठा आवाज कशाचा होता? आणि तो कर्मचारी म्हणाला, आता इथून लिफ्ट गेली ना, ती लिफ्ट कोसळली आहे आणि शॉर्ट सर्किट होऊन त्यातल्या 2 लोकांचा मृत्यू झाला आहे. आणि हे ऐकून वेदला जबरदस्त शॉक बसला आणि वेद अंजलीच्या चेहऱ्याकडे पुन्हा धक्का बसून पाहत होता. आणि आता अंजलीने त्याला नसतं अडवलं तर, त्या 2 लोकांऐवजी वेद त्या लिफ्टमध्ये असता तर, असे अनेक प्रश्न त्याला पडले. आणि आता अंजलीला काय बोलावं हे त्याला सुचत नव्हतं. आणि त्या घटनेनं अंजली मात्र खूप घाबरली होती. आणि तिलाही या लिफ्टमध्ये वेद असता तर, त्याला काही झालं असतं तर, घरच्यांचं आणि तिचं काय झालं असतं हा प्रश्न पडला. आणि हळव्या मनाची अंजली तिथेच खाली बसून रडायलाच लागली. वेदांतिकानं तिला समजावलं आणि वेद विचार करत करतच चालत खाली गेला आणि पुन्हा जिन्यावरून वर आला, कारण आता त्याच्याकडे पर्यायच नव्हता जिने चढण्याशिवाय. बिल पेड केलं आणि सगळे पुन्हा गाडीत बसले. अंजली मात्र अजून तशीच घाबरलेली होती आणि वेद आरशातून पाठीमागे बसलेल्या अंजलीकडे एकटक पाहत होता.